आपण पाहतात Muktidata News channel. Shiv Sena तथा महाविकास आघाडीची आढावा बैठक संपन्न. आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या निवासस्थानी आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये शिवसेनेसोबतच महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये विधानसभेला आपण पराजित का झालो याबद्दल कारणमीमांसा शोधण्यात आली. त्यामध्ये दिग्रस दारव्हा नेरमध्ये साडे पंधरा हजार वोटांची भर पडले असल्याचे आश्चर्य खासदार संजय भाऊ देशमुख यांनी या बैठकीत नमूद केले. तर यासोबतच शिवसेनेने आपल्या कार्यामध्ये कोणतीच कमी ठेवली नसून त्यामध्ये काही झालेल्या चुकांचे आपण अवलोकन केले पाहिजे असेही त्यांनी नमूद केले. आणि येत्या दोन महिन्यातच स्थानिक स्वराज संस्थेचे निवडणूक होणार असल्यामुळे सर्व कार्य कार्यकर्त्यांनी कामास लागावे, जोमाने कामास लागावे आणि पराजयाचा कोणताही नाराजीचा सूर आपल्या मनामध्ये न ठेवता स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण भरभरून यश मिळवावे असेही संजय देशमुख यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय शिंदे, नेरचे माननीय जैन आणि माजी खासदार किशोरभाऊ आडेसोबतच नगराध्यक्ष रवींद्र आरगडे हे प्रामुख्याने उपस्थित होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.